बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. राज्यात सर्वत्र पावसाचा जोर वाढताना दिसत असून यावेळी येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कांदा लिलावासाठी आणला होता. मात्र अचानक आलेल्या पावसामुळे अक्षरशः कांदा भिजला गेल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. एकतर कांद्याला बाजारभाव नाही, त्यातच पावसाने अशा प्रकारे कांद्याचे नुकसान होत असल्याने शेतकरी संकटात सापडला आहे.
येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी आज कांदा इथं आणला, पण अचानक पाऊस आल्याने या ठिकाणी कांदा भिजला गेला आहे आणि त्याच्यामुळे असे अनेक शेतकऱ्यांचे या ठिकाणी पावसामुळे कांदा भिजला आहे. म्हणजे शेतात पण कांदा पावसामुळे भिजतोय आणि मार्केटमधील आणून सुद्धा भिजतोय. कांद्याला सरासरी अकराशे बाराशे रुपये भाव आहे, शेतकऱ्याला परवडत नाही आणि त्याच्यावर नैसर्गिक संकट आल्यामुळे शेतकरी जगल कसा? शासनाने याच्यावर दखल घेऊन निर्णय घ्यावा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि कांद्याला अनुदान देण्यात यावं.
मी इथे भुरी येथून संभाजी निवृत्ती गायकवाड कांदा घेऊन आले असता निलाव झा होऊन चालू निलावामध्येच निलाव झाला झाला लगेच पाऊस आला आणि त्याच्यामध्ये निम्मे कांदे इथे राहिले, निम्मेच कांदे या परिवर्गाने ते नव्हे ते घेऊन गेले. पण या राहिलेली कांद्यांची काहीतरी सरकारनं दखल घ्यावा एवढीच कळकळीची विनंती आहे. पावसामुळं भिजलेला कांदा याची.